नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पश्चिम रेल्वेच्या वैतरणा स्थानकाजवळ रेल्वे रुळाला तडा गेल्याची बाब समोर आलेली आहे. हा प्रकार रेल्वे प्रशासनाच्या वेळीच लक्षात आल्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. मुंबईच्या दिशेने येणाऱ्या काही गाड्या पालघर स्थानकावर थांबवण्यात आल्या आहेत. त्यामुळे मुंबईकडे येणाऱ्या लांब पल्ल्याच्या लोकल गाड्यांच्या वेळापत्रकावरही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. वैतरणा स्थानकाजवळ मुंबईकडे येणाऱ्या मार्गावरील रेल्वे रुळाला तडा गेल्याची घटना सकाळी साधारण साडेसात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आणि त्यानंतर रेल्वे प्रशासनानं तात्काळ या मार्गावरील गाड्या पालघर स्थानकावरच रोखल्या. वेळीच खबरदारी घेण्यात आल्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. सध्या रेल्वे रूळ दुरुस्तीचं काम सुरू आहे. तसंच गुजरातकडे जाणारी रेल्वे वाहतूक सुरू असून मुंबईकडे येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या उशिरानं धावत आहेत. त्यामुळे सकाळी कामाच्या ठिकाणी जाण्याच्या तयारीत असणाऱ्या चाकरमान्यांना काही काळासाठी मनस्ताप सहन करावा लागला. कल्याण पश्चिमेत पोलिसांचे रात्रंदिवस व्यसनमुक्ती नशामुक्ती अभियान सुरूच आहे. या अभियानाअंतर्गत कारवाई करताना पोलीस उपायुक्तांच्या विशेष अंमली पदार्थ विरोधी पथकानं दुर्गाडी किल्ला परिसर आणि गांधारी पूल भागातून तीन इसमांना अटक केली आहे आणि त्यांच्याकडून दहा ग्रॅम वजनाचे एकतीस हजार रुपये किमतीचे मॅकेड्रॉन म्हणजेच एमडी पावडर, त्यानंतर बत्तीस हजार रुपये किमतीचा गांजाचा साठा सुद्धा जप्त करण्यात आलाय. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी तीन महिन्यांपूर्वी कल्याण पोलीस परिमंडळाचा पदभार स्वीकारल्यानंतर कल्याण डोंबिवली शहर व्यसनमुक्त, नशामुक्त आणि गैरकृत्य आणि गैरधंद्यांपासून मुक्त करण्याचा संकल्प त्यांनी सोडलाय. या कामासाठी त्यांनी परिमंडळ हद्दीतील रामनगर, विष्णुनगर, खडकपाडा, बाजारपेठ, टिळकनगर, कोळसेवाडी, महात्मा फुले पोलीस ठाण्यातील पोलीस यंत्रणेला कामाला लावलेलं आहे. मागील चार वर्षात कल्याण डोंबिवलीत पोलिसांकडून कधीही गैरधंदे आणि टवाळखोरांविरुद्ध अशा प्रकारे कारवाई न झाल्यानं शहरात या गैरधंद्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं होतं. त्यामुळे वेळीच अतुल झेंडे यांनी यावर कारवाई करायला सुरुवात केल्यानंतर आता सगळीकडेच दहशतीचं वातावरण आहे. डोंबिवली पश्चिमेतील सुभाष रस्त्यावर रस्ता रुंदीकरण आणि भुयारी गटार योजनेचं काम सुरू आहे. या कामासाठी जेसीबीच्या साहाय्यानं खोदकाम सुरू असताना सुभाष रस्त्यावरील एका जुनाट वर्दळीच्या रस्त्यावरील जांभळाचं झाड अचानक मुळासकट उन्मळून पडलं. या झाडाखाली उभ्या करण्यात आलेल्या तीन ते चार दुचाकींचा चुराडा झालेला आहे. सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. काही दिवसांपूर्वी याच भागातील एका सभागृहाबाहेर सुद्धा एक झाड गटाराचं काम सुरू असताना कोसळलं होतं. पेंडसेनगर भागात असाच प्रकार यापूर्वी घडला होता. रस्ते गटार कामं करताना झाडांच्या आजूबाजूला खोदकाम केलं जात आहे आणि यामुळे झाडांची जी मुळं आहेत ती तुटतायत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
कल्याण पूर्व येथील महावितरणच्या जाईबाई फीडर उच्चदाब वीज वाहिनीच्या देखभाल आणि दुरुस्तीचं काम मंगळवारी करायचं आहे आणि या कामासाठी साधारण सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत कल्याण पूर्व भागातील जाईबाई फीडरवरून ज्या भागाला वीज पुरवठा महावितरणकडून करण्यात येतो त्या भागाचा वीज पुरवठा बंद राहणार आहे, असं कल्याण शहर वालधुनी शाखेच्या अभियंत्यांनी सांगितलंय. जाईबाई फीडरवर देखभाल दुरुस्ती आणि उच्चदाब वीज वाहिनी दुरुस्तीचं काम मंगळवारी करण्यात येत आहे आणि हे काम विहित वेळेच्या आत पूर्ण करण्याचं नियोजन आहे, असं सुद्धा अभियंत्यांना सांगितलं. कल्याण पूर्वेतील खडे गोळवली, विठ्ठलवाडी, राम पॅराडाईज, राम निसर्ग, साई हाईट्स, त्याबरोबरच तिसाई धाम, अवधाराम धाम, तसंच आत्माराम नगर, नेहरू नगर, विठ्ठल मंदिर, टाटा कॉलनी, रायगड कॉलनी या परिसराचा वीज पुरवठा याकरिता बंद राहणार आहे. पालघर येथे शाळेत येण्यास पाच मिनिटाचा विलंब झाल्यामुळे पालघर येथील एका नामांकित शाळेच्या मुख्याध्यापिकेने दहावी इयत्तेत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीला पन्नास उठाबशा काढण्यात दिलेल्या आहे. या दिलेल्या शिक्षेमुळे त्या मुलीवर आजारपण ओढवलंय. या मुलीवर गेल्या तीन दिवसांपासून खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून वीस दिवसांवर दहावीची परीक्षा आली असताना या प्रकाराबाबत पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पालघर शहरातील भगिनी समाज विद्यालयातील दहावी इयत्तेत शिकणारी पालघर टेंभोडे इथे राहणारी तेरा वर्षीय विद्यार्थिनी, जिला सतरा जानेवारीला सकाळी शाळेत येण्यास पाच मिनिटाचा उशीर झाला होता आणि त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिकेने या मुलीला पन्नास उठाबशा काढायला लावल्या. उठाबशा काढल्यानंतर त्या मुलीच्या पायाला आणि मांड्यांमध्ये गोळे यायला लागले, पोटदुखीचा त्रास सुरू झाला, त्यानंतर काही वेळाने उलटीचा त्रास झाला आणि या विद्यार्थिनीला पालघर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणावर आता पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.